ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे कल्पना आणि पूर्णाईने सायलीला स्वीकारलेलं असतं आणि प्रियाची सुभेदार घरातून हकलपट्टी झालेली असते आणि प्रियाबरोबर अश्विनी घर सोडून गेलेला असतो आणि पुढे जाऊन अर्जुनने मधुभाऊंची केस जिंकलेली असते आणि मधुभाऊला निर्दोष सुटका केलेली असते. त्यामुळे सुभेदार कुटुंबामध्ये सगळीकडे आनंदी आनंद होत असतो आणि कल्पनासोबत पूर्णाईने पण सायलीला स्वीकारलेलं असतं आणि ते दोघं जण सायलीचा सून म्हणून स्वीकार करतात. तेव्हा पूर्णाई सायलीने अर्जुनला सांगतात, किती वर्ष झाली तुम्ही केस पण सॉल्व्ह केली, आता मला नातवाची गरज आहे आणि मला लवकरात लवकर पणजी व्हायचं आहे. पूर्णाई सायली अर्जुनला सांगते, लवकरात लवकर तुमच्या दोघांचं मला बाळ पाहायचं आहे. त्यामुळे यापुढे सायली आई होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सायलीने अर्जुनच्या आयुष्यात एका नव्या पाहुण्याची एन्ट्री होणार आहे. त्यामुळे ही मालिका अजूनच रंजकदार होणार आहे. त्यामुळे हे त्यामुळे आता मालिकेत येणाऱ्या नवीन वळण तुम्हाला पाहायला आवडेल का हे कमेंट करून सांगा.